महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण उत्सव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि याच जयंतीनिमित्त किल्ले शिवनेरीवरती लहान मुलांपासून तर वयोवृद्ध माणसांपर्यंत अनेक जण खरं तर शिवाजी महाराज यांना नतमस्तक होण्यासाठी येत असतात. आपल्यासोबत पेणवरून आलेली एक पाच ते सहा वर्षाची चिमुकली आहे, अ, पेणवरून आली आहे आणि ती सुंदर अशा कविता छत्रपती शिवाजी महाराजांवरती म्हणत आहे. त्या कविता आपण टी व्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी खरं तर सादर करणार आहे. मग ताई, तुझं माझं मला नाव सांग पहिलं आणि तू काय कविता म्हणतेस, कविता गाऊन दाखव.
हर हर महादेव.
हा, म्हण ना, हर हर महादेवाची कविता तुला येते, तू म्हणून दाखव.
हर हर महादेवाची नौबत पुन्हा जडेल का? स्वराज्याला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल का? बाजी सारखा हक्कासाठी खिंड कोण लढेल का? स्वराज्याला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल का? मर्द आता जिवंत आहे पिऊन थोडा खंबा, मर्द आता जिवंत आहे पिऊन थोडा खंबा, मरणाला लाजवणारा दिसतच नाही संभा, मरणाला लाजवणारा दिसतच नाही संभा. या शूरवीर शंभू सारखा इथे पुन्हा लढेल का? स्वराज्याला शिवरायांचं सपान पुन्हा पडेल का? कागद रस्त्यावरचा खाऊन सुकून गेल्या गाई, कागद रस्त्यावरचा खाऊन सुकून गेल्या गाई, पार्लरमध्ये रोज जाऊन सजते आपली आई, पार्लरमध्ये रोज जाऊन सजते आपली आई. आता जिजाऊंचा शिवबा इथे पुन्हा लढेल का? स्वराज्याला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल का? स्वराज्याला शिवरायांचा सपान पुन्हा पडेल का? मासाहेब खरंच आम्हाला माफ करा, विसरून गेलो इतिहास, विसरून गेलो पराक्रम, आमच्या डोक्यात फार पाणी झाले, त्याची थोडी वाफ करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. शहाजींचा वसा सांगावे, ते रस्त्याने बोंबलत फिरत आहेत आणि आजच्या जिजाऊ घरामध्ये सासऱ्यांसोबत भांडत आहे. हे सर्व पाहण्याची थोडं साफ करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. आताचा शिवाजी व्हिडिओ गेम खेळत आहे, पॉपकॉर्न खाऊन टीव्ही समोर लढत आहे, घराचा पार कार्टून शो झालाय, तो जरा जप करा. मासाहेब खरंच आम्हाला माफ करा, मासाहेब खरंच आम्हाला माफ करा. एक दो नहीं पूरे चालीस दिन आका का हुकुम पे अमल हुआ, हुजूर हमको चला झुकने को कबूल हुआ. हुजूर हुजूर बा काटी आंखें फोड़ी, दोनों बाहें तोड़ी, टांग मरोड़ी, खाल उधेड़ी, नाखून खुरेदे, गोश्त के टुकड़े कुत्तों को खिलाए, क्या मजाल इसकी शिकस्त कबूल करे. पहले को तुमको हार मुबारक, चार गलत तुम कह रहे हो, जिस्म काटा है तुमने, संभाजी को बो रहे हो, नजरों की नजरें छीनी पर नजरें तुम छीन न सके हो, को के काय नजर को उसके नजरों में देखना सीखे। बाघ काटा दिया, बता दिया, तुम वाकई शस्त्र से लड़ते हो, राम कृष्ण को गाते, तुम बात शस्त्र से करते हो। इतनी इतनी आयतें पढ़ के मुगलों का पल्ले पड़ा नहीं, इतिहास का सबूत शस्त्र शास्त्र से बड़ा नहीं। कल कलम का हुक्म सुना तो खुद के घमंड को मार गया। आलमगीर, मुहिउद्दीन मोहम्मद संभाजी से हार गया. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजश्रपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृतम अष्टपदान वेष्टितम न्यायालंकार मंडितम शास्त्रार्थ शास्त्र पारंगतम राजनीती दुरुदुरुतम प्रौढ प्रताप कुलंधर क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय. जय.
छत्रपती शिवाजी महाराजांची केव्हापासून झाली?
मला लहानपणीपासून लागली.
हम्म. तू द केव्हा केव्हा शिवनेरी गेली, रायगडला गेली, कुठं कुठं गेली, कोणते कोणते गड गेली होता?
रायगड आणि शिवनेरीला दोन वेळा गेले.
हम्म. नक्कीच ज्या पद्धतीने पाहिलं की खरं तर आज शिवजन्म उत्सव हा शिव किल्ले शिवनेरीवरती साजरा होत असताना ही चिमुकली मुले शिवाजी महाराजांच्या ज्या कविता आहेत ती म्हणताना खरंच अ, या ठिकाणी भारून गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे विशाल सह सुनील टी व्ही नाईन मराठी, किल्ले शिवनेरी, पुणे.